जन्ममृत्यूचे दाखले आता थेट आपल्या ईमेल आयडीवर म्हणजेच मोबाईलवर मिळणार आहेत. त्यामुळे आता नागरिकांना जन्ममृत्यू कार्यालयात जाण्याची गरज नाही.
केंद्र शासनाच्या वतीनं सेंट्रल रजिस्ट्रेशन सिस्टीम ही नवीन प्रणाली अंमलात आली असून सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं जन्ममृत्यूचे दाखले केंद्र शासनाच्या नव्या प्रणालीनुसार देण्यात येणार आहेत. मात्र महापालिका जन्ममृत्यू कार्यालयातील कर्मचाऱ्यांना या नवीन सिस्टीमबाबत कोणतीही माहिती नाही. त्यामुळं सर्व कर्मचाऱ्यांना याबाबतचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि त्यानंतरच दाखले देण्याची कार्यवाही सुरू होणार आहे. दरम्यान एखाद्या व्यक्तीचा मृत्यू तसंच बाळाचा जन्म मृत्यू हॉस्पिटलमध्ये झाला असेल, हॉस्पिटलच्या वतीनं संबंधित व्यक्तीची अथवा बाळाची माहिती नातेवाईकांच्या ईमेल आयडीवर पाठवली जाणार आहे. ती माहिती बरोबर आहे अथवा चुकीची आहे याची खातरजमा नातेवाईकांनी करायची आहे. यासाठी 48 तासांचा कालावधी देण्यात आला आहे. 48 तासानंतर हॉस्पिटलचा नातेवाईकांना मोबाईलवर OTP येणार आहे. तो OTP सांगितल्यानंतर हॉस्पिटलमध्ये ज्या व्यक्तीचा मृत्यू अथवा बाळाचा जन्ममृत्यू झाला आहे याची संपूर्ण माहिती महापालिकेच्या जन्ममृत्यू कार्यालयाच्या ईमेल आयडीवर जाते आणि त्यानंतर महापालिका जन्ममृत्यू कार्यालयाच्या वतीनं दाखले देण्याची कार्यवाही सुरू होते. दाखला तयार झाल्यानंतर तो दाखला तात्काळ त्या नातेवाईकांच्या ईमेल आयडीवर पाठवला जाणार आहे आणि त्यानंतर नातेवाईक आपल्या ईमेलवरून दाखल्याची प्रत काढू शकतात. घरी जन्ममृत्यू झाल्यानंतर महापालिकेनं दिलेल्या फॉर्ममध्ये नातेवाईकांनी जन्म अथवा मृत्यू झालेल्या व्यक्तीची संपूर्ण माहिती नावाबरोबर भरावी लागणार आहे. याशिवाय नातेवाईकांचा phone number, WhatsApp number, email ID, घरचा संपूर्ण पत्ता अशी संपूर्ण माहिती दिल्यानंतर महापालिका दाखला तयार करून थेट तुमच्या ईमेलवर पाठवणार आहे. त्यामुळं नागरिकांना आता जन्ममृत्यूचे दाखले घेण्यासाठी महापालिकेत अथवा झोन कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असला तरी तुम्हाला थेट तुमच्या मोबाईलवर दाखला मिळणार आहे. ही प्रक्रिया थोडी किचकट आहे, समजायला थोडा वेळ जाणार आहे. मात्र यामुळं अनेकांना घर बसल्या दाखले मिळणार आहेत. यासाठी नागरिकांनी जन्म झालेल्या बाळाचं नाव तसंच मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव बरोबर असल्याची खात्री करावी, कारण एकदा नाव दिल्यानंतर त्यात कोणताही बदल होणार नाही. यासाठी नातेवाईकांनी फॉर्ममध्ये अचूक माहिती भरणं गरजेचं आहे. दरम्यान केंद्र शासनानं ही प्रणाली लागू केल्यानं सध्या मात्र दाखले मिळण्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत.